फक्त काम करा, कोणतंही काम करा, जिद्दीने करा, प्रामाणिकपणे करा आणि लाज वाटू नको देऊ नका.
लाज नाही. हा
ज्या कामाने आपलं पोट चालतंय त्या कामासाठी लाज वाटू देऊ नका.
हा
कोणतंही काम करा, प्रामाणिकपणे करा.
म्हणजे तुम्हाला तुम्हाला जर सक्सेस व्हायचं असेल तर कोणत्याही कामाची लाज त्या ठिकाणी बाळगायचं काम नाही.
हा. नाही नाही नाही.
हा संदेश खूप. हॉटेल मॅनेजमेंट कोर्स करूनही कोणत्याही नोकरीच्या मागे न लागता स्वतःचा एक उद्योग सुरू करून जो उद्योग पुणेरी दाबेलीच्या माध्यमातून आपल्या जिद्दीच्या कष्टाच्या जोरावर सुरू केला आणि जवळपास सहा वर्ष झाले हा उद्योग आणि व्यवसाय जो आहे ते करत आहे. आपण त्यांच्याशी आज खऱ्या अर्थानं हा संवाद जो आहे तो पुढे घेऊन जाणार आहोत. परंतु या संवादाच्या माध्यमातून त्यांची एकूणच या व्यवसायाच्या बाबतीतली जी काही माहिती आहे ती पाहणार आहोत. नमस्कार सर, तुमचं Zero to hero या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे.
नमस्ते sir.
आमच्या प्रेक्षकांना तुम्ही तुमचा परिचय पहिल्यांदा करून
अं, मी पुण्यावरून आलोय.
हा
पुण्यामध्ये शिक्षण झालं माझं, हॉटेल मॅनेजमेंट, आणि दहावी माझी तिथंच झाली.
हा
लॉकडाऊनच्या नंतर आम्ही इथं आलो. नंतर हे व्यवसाय चालू केला. शिक्षण पण चालू आहे इथे.
बर,
शिक्षणासोबत स्टॉल चालू आहे.
तर तुमचं नाव काय सांगितलं?
अं, जगदाळे.
जर पूर्ण नाव सांगितलं.
वरुण जगदाळे.
वरुण जगदाळे.
हो.
आज जवळपास सहा वर्ष झाले हा व्यवसाय तुम्ही या ठिकाणी करता आहात.
हा.
याची कल्पना नेमकी कशा पद्धतीने सुचली बरं हाच व्यवसाय आपल्याला टाकायचा?
अं, माझे जे पालक आहेत, वडील, त्यांचे लहानपणीपासून हेच व्यवसाय आहेत.
हा बर.
वडापाव, साबुदाणा वडा, डोसा, दाबेली.
हा हा हा
तर त्यांचीच प्रथा मी पुढे चालू ठेवलेली आहे.
हा हा म्हणजे मग हॉटेल मॅनेजमेंट शिकण्याचं आणि ह्या व्यवसायाचं नेमकं काय मग?
हॉटेल मॅनेजमेंटनी आपल्याला ऑथेंटिक पद्धतीने कसं व्यवसाय करता येईल ते आपल्याला नॉलेज भेटते.
हा हा
संवाद, कम्युनिकेशन स्किल आपल्याला चांगलं भेटतो.
ओके.
हा सर.
कम्युनिकेशन केली या तर गोष्टी होत्यात, परंतु तुम्ही ज्या पद्धतीने म्हणलात की घरामध्येच हे सर्व शिक्षण पहिल्यांदा मी पाहिलेलं आहे किंवा घेतलेलं आहे, आणि हॉटेल मॅनेजमेंटच्या माध्यमातून शिक्षणाच्या माध्यमातून एक वेगळ्या पद्धतीचं संभाषण किंवा संवाद साधण्याचं कौशल्य जे आहे तुम्ही या ठिकाणी.
हा. हा. हा.
आता एक बघा, तुम्ही ज्यावेळेस व्यवसाय सुरू केला त्यावेळेस मनामध्ये भीती अशी वाटली नाही का की आपल्याला आपण एवढं शिक्षण घेतलंय आणि हाच व्यवसाय आपण केल्याच्या नंतर मित्र वगैरे किंवा इतर जे काही?
हा. नाही सर, मी जे आहे तर लहानपणीपासनं, समजा शाळेच्या टायमीपासून व्यवसाय करतो.
हा हा हा
कोणताही व्यवसाय मी असं लाज आल्यासारखं केलेलंच नाहीये.
हा हा
म्हणजे कुल्फी असो, लहानपणी दोन रुपयाला कुल्फी आई घरी बनवून द्यायची.
हा बर बर बर
हा, ते मी थर्मोकॉल बॉक्समध्ये विकायचो लहानपणीपासून.
बर. म्हणजे व्यवसायात पहिल्यापासूनच.
त्यामुळे हो, पहिल्यापासूनच आहे सर.
हा, त्याच्यामुळे आता तर काही अडचणच नाही, म्हणजे लाज वाटायचा तर विषयच नाही.
नाही, काहीच अडचण नाही. लाज वाटायचा विषयच नाही सर.
तर याची कमाई कशी राहते, म्हणजे कुठून कुठपर्यंत, म्हणजे कशा पद्धतीने विक्री करता, समजा त्याची किंमत किती असते का?
दाबेलीची किंमत आपली वीस रुपये आहे.
हा,
पर डे आपल्याला समजा आठशे, हजार, बाराशे रुपये राहून जातात सर.
राहून जातो. पण
हो, चार ते पाच तासामध्ये आपण हे व्यवसाय करतो.
म्हणजे स- सकाळी कितला, सकाळी कितला, म्हणजे संध्याकाळची किती वेळ,
इव्हिनिंगच्या टायमिंगला. दुपारी तीन ते संध्याकाळी नऊ वाजेपर्यंत.
म्हणजे या वेळेमध्ये तुम्ही ही सर्व विक्री करता.
हो हो सर.
आता मला दुसरी क- प्रश्न विचारायचा आहे की बघा, तुम्ही हा व्यवसाय करत असताना तुम्हाला अं, जे काही मॅनेजमेंट म्हणतात आपण, की हा व्यवसाय सुरू करत असताना काही गोष्टीचं मॅनेजमेंट तुम्हाला अं, नक्कीच पाळावं लागतं, ते कसं करता मग?
हा हा. हा. बाकीच्या गोष्टी मी सकाळच्या वेळेमध्ये कम्प्लीट करतो सर.
बरं, शिक्षण.
कॉलेज असो, अं, बाकीचं शिक्षण असो या मग घराचे कामे असो बाकीचे, ते सकाळच्या टायमिंगला पूर्ण होऊन जातात.
हा हा. आणि याच्यासाठी कच्चा माल वगैरे जसं की पाव असेल किंवा इतर जे काही पदार्थ आहेत ते कसे मागवता मग?
हा हा. ते पाववाल्याला आपण बेकरीवाल्याला सांगून ठेवलंय, ते पाव आपल्याला डायरेक्ट आणून देतो इथे.
हा हा
आणि बाकीचे कल्ला कच्च्या मालाची प्रिपरेशन आहे, आपण दोन तासामध्ये करून घेतो घरी.
हा. तर घरीच करून घेता आणि इथं आणून ठेवता.
हो हो सर.
अ, फक्त जे काय पाव आहे तो त्या बेकरीवाल्यांना सांगून इथं मागवून घेता.
हो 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 सर.
बघा, तुम्ही वीस रुपयापासून फक्त दाबेलीचे याच्यामध्ये काही प्रकार वगैरे आहेत का?
हो, तीन चार प्रकार आहे सर.
म्हणजे कशा पद्धतीचे असतात का?
रेग्युलर आपली चीज दाबेली आहे आणि बाकीचे जे तीन प्रकार आहे ते कोल्हापुरी म्हणजे स्पायसी दाबेली असती, एक चीज दाबेली आणि एक मायोनीज दाबेली आहे.
हा हा हा. म्हणजे याचे अ, मग किंमत वीस रुपयापासून
वीस रुपयापासून तीस रुपयापर्यंत.
वीस रुपये यामध्ये हे सर्व हे करतात.
हो हो.
आणि त्याचे पीस वगैरे कसे वीस रुपयात मग एकच पीस, एक एक सिंगल पीस.
हा, एकच पीस, सिंगल पीस सर. हो.
आणि असे दिवसाचे किती पीस जातात तुमच्या अंदाजे?
आपले अं, अडी अडीचशे ते तीनशे पीस जातात सर.
पाच तास म्हणजे सगळा खर्च जाऊन तुम्हाला हजार ते बाराशे रुपये राहतात.
हो हो, आराम.
म्हणजे बघा, हे तरुणांसाठी की जे काही नवीन अ, त- शिकत असणारे जे काही तरुण आहेत त्यांच्यासाठी साठी तुम्ही खूप चांगला पद्धतीचा संदेश दिला की तुम्ही शिक्षण घेऊनही व्यवसाय करू शकता आणि स्वतःचा खर्च जो आहे तो भागवू भागू शकता, अशा पद्धतीचं तुम्हाला बरं.
हा. हो हो, करू शकतो, करू शकतो, भागू शकतो आपण. बरोबर.
अ, हे सर्व करत असताना तुमच्या डोक्यामध्ये काही वेगळ्या अजून कल्पना आहेत का?
माझ्या डोक्यात एकच कल्पना आहे की आपल्या व्यवसायाला पुढे कसं जाऊ घेऊन जाता येईल आणखीन जास्त.
म्हणजे तुमचे फ्रँचायझी वगैरे अजून काही?
नाही, आणखीन तर विचार नाही तसं.
हा,
शॉप आधी, सगळ्यात आधी आपल्याला शॉपमध्ये यायचं, शॉपमध्ये आल्यावर फ्रँचायझीचा विचार करायचा नंतर.
असं असं फ्रँचायझीचा विचार तुम्ही नक्कीच भविष्यामध्ये कराल, कारण त्या पद्धतीचं मॅनेजमेंट तुमच्याकडे आहे, संवाद कौशल्य त्या पद्धतीचं तुम्ही अं, ज्या पद्धतीनं इथं बोलत आहात त्याच्यामधून आम्हाला दिसतंय, आणि ग्राहकांशी तुमचा जो संवाद आहे तो संवादही आम्ही तुमच्या इथं पाहिलेला आहे.
हो सर. हो सर. हो सर. हो हो सर.
त्याच्यामुळे नक्कीच येणाऱ्या कालखंडामध्ये किंवा कालावधीमध्ये तुम्ही हा व्यवसाय पुढे घेऊन तुमच्या फ्रँचायझी नक्कीच असेल.
हो.
मला शेवटचा प्रश्न तुम्हाला या ठिकाणी विचारायचा आहे की जे नवीन तरुण जे आहेत शिक्षण घेऊनही आज बेरोजगार म्हणून फिरतायत, अशा तरुणांना तुम्ही नेमकं काय सांगाल?
हो ना. हा हा.
फक्त काम करा, कोणतंही काम करा, जिद्दीने करा, प्रामाणिकपणे करा आणि लाज वाटू नको देऊ नका.
लाज नाही. हा.
ज्या कामाने आपलं पोट चालतंय त्या कामासाठी लाज वाटू देऊ नका.
हा.
कोणतंही काम करा, प्रामाणिकपणे करा.
म्हणजे तुम्हाला तुम्हाला जर सक्सेस व्हायचं असेल तर कोणत्याही कामाची लाज त्या ठिकाणी बाळगायचे काम नाही.
हा. नाही नाही नाही, बरोबर आहे.
हा संदेश खूप महत्वाचा आहे. अं, धन्यवाद सर, तुम्ही आमच्याशी खूप मनमोकळेपणाने गप्पा मारल्या. हा, येणाऱ्या काल <laughs> येणाऱ्या कालावधीमध्ये हा व्यवसाय जो आहे तो मोठ्या प्रकारचा अं, होऊन जावा आणि तुमच्या फ्रँचायझी अशा पद्धतीने निर्माण होईल ही सदिच्छा व्यक्त करत थांबतो.
धन्यवाद सर, धन्यवाद. आपले पण धन्यवाद. धन्यवाद सर, धन्यवाद.
धन्यवाद.